bhendichi bhaji ना एकाच प्रकारची खाऊन खाऊन कंटाळा येतो, मग काहीतरी वेगळं करायचं असेल तर ही bhendichi bhaji एकदा नक्की बनवून पहा. खूप चविष्ट लागते, एकदम वेगळ्या प्रकारची आणि चवीला एवढी भारी लागते ना की तुम्ही एकदा बनवलात तर नेहमी याच पद्धतीने बनवाल आणि खाणारे तर बोटं चाटत राहतील, एवढी जबरदस्त टेस्टी ही भाजी लागते. तर एकदा नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर त्यासाठी बघा इथे मी घेतलेली आहेत भेंडी, तर पाव किलो भेंडी घेतलेली आहे, धुवून पुसून घेतलेली आहे, स्वच्छ कोरडी करून घ्यायची. आता भेंडी कशी घ्यायची, भेंडी एक दिवस आधी आणून ठेवायची, म्हणजे जी शिळी झाली ना भेंडी तर त्याचा जो चिकटपणा असतो ना तो कमी होतो आपण जेव्हा भाजतो तेव्हा. त्यामुळे भेंडी आदल्या दिवशी आणून धुवून वगैरे स्वच्छ पुसून ठेवायची. आता त्यानंतर आपण याची कटिंग करणार आहोत. तर बघा पहिला देठाकडचा भाग काढून घ्यायचा आहे. त्यानंतर ना एक पाव पाव इंच एवढे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. आता साईज तुम्हाला आवडते त्या हिशोबाने तुम्ही करून घेऊ शकता. आणि आतमध्ये ना याच्या किडी असतात कधी कधी, तर ते बघून कट करताना बघत राहायचं, म्हणजे काय मध्येच कीड वगैरे यायला नको. तर असे हे पटापट तुकडे करून घ्यायचे. तर बघा पटापट मी ह्यांना भेंडीचे तुकडे करून घेते. असे भेंडीचे तुकडे करून घेतल्यामुळे भाजी पटापट बनवायला सोपी पडते. आणि काय होतं, जास्त जर मोठे केलात ना तर तुम्हाला ज्या साईजचे आवडतात तसे करू शकता, पण छोटे असेल ना दिसायला खूप सुंदर दिसते भाजी. त्यामुळे मी असे मध्यम पाव पाव इंचाचे तुकडे हे करून घेते. एकाच प्रकारची भेंड्याची भाजी खाऊन खाऊन कंटाळा येतो, मग काहीतरी वेगळं करायचं असतं. त्यावेळेस तुम्ही ही भाजी एकदा नक्की बनवून घरातले सर्व आवडीने खातील, कारण माझ्या घरातल्यांची तर ही फेवरेट आहे, त्यामुळे मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करते आहे. तर बघा भेंडी आपली कापून झालेली आहे, मस्त, अजिबात यामध्ये कीड वगैरे काही नव्हती, स्वच्छ आपली भेंडी कापून झालेली आहे. आता ठेवूया साईडला आणि यासाठी एक चटणी बनवूया. तर त्यासाठी बघा इथे मसाला बनवण्यासाठी आपण कढईमध्ये पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये ए दोन चमचे मी घालते शेंगदाणे, जास्त नाही शेंगदाणे घालायचे आहेत, पाव किलोच्या हिशोबाने मी तुम्हाला सांगते. आता तर तुम्ही जास्त प्रमाणात बनवत असाल मग त्याचं प्रमाण तुम्ही डबल करू शकता. जसे मी इथे दोन चमचे शेंगदाणे घेतले, तुम्ही चार चमचे घेऊ शकता. आता शेंगदाणे थोडेसे हलकेसे भाजल्यानंतर यामध्ये घालणार एक म छोट्या आकाराचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. कांदा तुम्ही कसंही चिरू शकता, उभा छोटा जसं तुम्हाला आवडेल तसं क जमेल तसं कट करून घ्या. कांदाही आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे, आपल्याला कुठलंही साहित्य ना एकदम लालसर करायचं नाही आहे, फक्त याचा ना जो कच्चेपणा आहे तो जाईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी घालते दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, थोडं जरा लसूण यामध्ये जास्त घालायचं, मस्त टेस्ट येते भाजीला. आणि एक अर्धा इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर आलंही आता आलं, लसूण, कांदा शेंगदाणे चांगलं असं मध्यम गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅस मध्यमवरती ठेवलं आहे. आता यामध्ये घालूया दहा ते बारा कढीपत्त्याची पानं. ताजी कढीपत्त्याची पाण्याची टेस्ट खूप छान येते या भेंडीमध्ये. तरी बघा मस्त असा आपला मसाला बनवतो तयार होतोय, मस्त टेस्ट लागते या मसाल्यामुळे भाजीला. तर एकदा या पद्धतीने बनवून तर पहा, तुम्ही नेहमीच बनवाल. आता हे बघा कांदा, लसूण, आलं वगैरे थोडंसं हलकंसं भाजलं गेल्यानंतर यामध्ये मी ना घालते थोडीशी चिंच, कारण भेंडीच्या भाजीमध्ये जर आंबटपणा नाही घातला ना तर भेंडीच्या भाजीला चवही येत नाही आणि त्याचं बुळबुळीतपणाही कमी होत नाही, त्यामुळे थोडेसे चिंच जरूर घाला. थोडीशी घातले एक चमचा तीळ आणि दोन चमचे मी घातलेले आहे सुकं खोबरं किसून. आता तुम्हाला इथे चिंच नसेल घालायची तर मग तुम्ही मास नंतर हे भा वाटून झाल्यानंतर यामध्ये आमचूर पावडरही घालू शकता. जसं तुम्हाला जे आंबट आवडतं ते तुम्ही यामध्ये घालू शकता. तर आता खोबरं घातल्यानंतर लक्षात ठेवा, सतत आपल्याला मिक्स करत राहायचे आणि मिनिटभरच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, जास्त वेळ लागत नाही, कारण सुकं खोबरं आहे ते काय भाजायला जास्त वेळ लागत नाही, पटकन करपलं जातं, म्हणून पटकन भाजून घेतलेलं आहे. बघा थोडंसं हलकासंच कलर चेंज झालेला आहे. आता आपण याला काढून घेऊया एका प्लेटमध्ये आणि पूर्णपणे आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. तर हे आपण आपण प्लेटमध्ये काढून घेऊन पूर्णपणे थंड करूनच वाटून घ्यायचं आहे बरं का, नाहीतर काय होईल चिकटपणा जास्त येईल. आता ह्या हे जे आहे आपलं मिश्रण थंड होतं आहे, मी पंख्याखाली थंड करून घेते. तोपर्यंत काय करूया, इथे मी घेतलेली आलू सेव जी मार्केटमध्ये इझिली तुम्हाला पॅकेटमध्ये मिळून जाईल, यामुळे भाजीला टेस्ट खरंच खूप छान येते. तरी बघा हे अशा आलू भुजिया, आलू सेव जी असते ना ती चवीला खूप भारी लागते, किंवा तुमच्याकडे जे कुठलं नमकीन असेल ते तुम्ही घालू शकता. तर दोन चमचे घेतलेलं आहे, दोन तीन चमचे घ्यायचं आणि हे मिक्सरमध्ये थोडंसं असं ना दरदरीत असं वाटून घ्यायचं, एकदम पावडर नाही करायचं बरं का, असं रवाळ असं वाटून घ्यायचं, म्हणजे ते भाजी खाताना छान असं टेक्स्चर येतं भाजी. तरी बघू शकता मस्त असं रवाळ असं वाटून घेतलेलं आहे, जास्त बारीक केलेलं नाही आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि याच मिक्सर जारमध्ये आपल्याला जे आपण वाटण चट मसाला बनवून घेतला होता तो घालून घ्यायचा आहे. आणि याला पाणी न घालता थोडं दरदरीतच वाटायचं बरं का, एकदम पावडर पेस्ट करायची नाही, थोडंसं असं दरदरीतपणा असला पाहिजे याला. म्हणून हे सर्व साहित्य चमच्याने मिक्स करत करत थोडंसं हलकंसं असं दरदरीत वाटून घ्या, पाणी नाही घालायचं लक्षात ठेवा, पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. मग चमच्याने किंवा हाताने असं मिक्स करत करत असं हे दरदरीत मी वाटून घेतलेलं आहे. तर हेही एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आता आपले जी वा मसाला बनवून घेतला होता यामध्येच आपण ही जी आलू भुजिया वा शेव वा वाटून घेतली होती ती घालून घेऊया आणि काही बेसिक मसाले घालणार आहोत. तर पाव चमचा एवढी घालते हळद, सोबतच एक चमचा लाल मिरची पावडर घालते. आता तिखट तुम्हाला किती हवं आहे त्यानुसार तुम्ही लाल मिरचीचं प्रमाण कमी जास्त करा. एक चमचा धणे पावडर घालते, अर्धा चमचा मी इथे जिरं पावडर घालते, किंवा तुम्ही जिरं पावडर धने पावडर नसेल तर अख्खे धणे आणि जिरं आपण जेव्हा मसाला भाजतो तेव्हाच घालू शकता. अर्धा चमचा कसुरी मेथी घालते. कसुरी मेथी थोडीशी तव्यावरती गरम करून पावडर करून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घालून हे सर्व साहित्य आता मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. तर हा मसाला पाव किलोच्या हिशोबाने मी तुम्हाला सांगितलेला आहे. त्या मसाल्याचं टेक्स्चर बघू शकता, मस्त असं गोल होतं आहे. आणि हा मसाला बनवून तुम्ही फ्रीजमध्ये एक आठवडाभर स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. जेव्हा कधी तुम्हाला अशा भाज्या बनवायच्या असेल तर तुम्ही पटकन वापरू शकता. आता परत आपण घेतलं आहे गॅसवरती पॅन ठेवलं आणि त्यामध्ये दोन चमचे तेल घालून आपण ही भेंडी भाजून घेणार आहोत. आता भेंडी भाजताना काय करायचं, आपल्याला गॅस एकदम मोठा ठेवायचा आहे आणि मोठ्या गॅसवरती आपण ही भेंडी आधी थोडा वेळ दोन मिनटं अशी भाजून घ्यायची. असं केल्याने काय होतं माहिती आहे, तो जो भेंडीचा चिकटपणा असतो ना तो कमी होतो आणि भेंडी आपली लवकरही भाजली जाते, कलरही चेंज होत नाही. आणि जेव्हा आपण एकदम कमी गॅसवरती भाजतो ना तेव्हा भेंडी ना थोडी नरम पडते, जी खाताना मजा येत नाही. त्यामुळे गॅस फास्ट ठेवायचा आणि भेंडी भाजून घ्यायची. तर बघू शकता भेंडीचा हलका हलका असा जो चिकटपणा आहे कमी होत आलेला आहे आणि कलरही आलेला आहे. त्यानंतर यामध्ये घालायचा आपण जो मसाला बनवून ठेवला होता तो तो मला आधी मी पूर्ण नाही घातलेला आहे, अर्धा घातलेला आहे. मिक्स करून घ्यायचं आणि परत थोड्या वेळाने यामध्ये अर्धा जो आहे उरलेला तो घालून घ्यायचा. असं करायचं म्हणजे व्यवस्थित आपल्याला मिक्स करता येतं आणि भेंडीलाही सर्व मसाला व्यवस्थित लागतो. म्हणूनच आधी भेंडीमध्ये ना सर्व साहित्य आधी मिक्स करून घ्यायचं मसाल्यामध्ये आणि नंतरच यामध्ये घालायचं. आता मिक्स करून झालं ना एक मिनिटभर याला वाफून घेऊया. गॅस एकदम मंदवरती ठेवून वाफून घ्यायचं, म्हणजे काय होईल, जो मसाले वगैरे आहे त्याचा सगळा फ्लेवर जो आहे भेंडीमध्ये उतरेल. कारण ही आपण सुकी बनवतो आहे, पाणी नाही घालत आहोत ना, मग भाजीमध्ये मसाल्याचा फ्लेवर उतरण्यासाठी मंद गॅसवरती वाफवत ठेवायचं. आणि ही आपली मस्त अशी चटपटीत टेस्टी भाजी बघा तयार झालेली आहे. एक दोन दिवस जरी भाजी ठेवलात ना तरी अजिबात खराब होत नाही. कुठे प्रवासाला वगैरे जाणार असेल ना तर ही भेंड्याची भाजी बनवून घेऊन जाऊ शकता, खूप चटपटीत लागते. अरे दोन पोळ्या खाणारी लोकं चार ते पाच पोळ्या नक्की खातील जास्त, एवढी जबरदस्त टेस्टी ही भाजी लागते. तर नक्की बनवा आणि मला सांगायला विसरू नका.